नमस्कार मित्रांनो मित्रांनो मी babarao musale. सारं काही babarao musale या माझ्या यूट्यूब चॅनलसाठी मी माझी नवी आक्करबोट्या नावाची कादंबरी कथन करत असतो. दर बुधवारी, शुक्रवारी आणि रविवारी असा असे तीन दिवस मी व्हिडिओ बनवतो. आज बुधवार आहे. आपण बेचाळीस भाग पाहिलेले आहेत. आज त्रेचाळीसावा भाग पाहायचा आहे. मागच्या भागामध्ये आपण अचानक रत्नाच्या दोन्ही मुलांची म्हणजे सोनूचं आणि गोविंदाचंही लग्न जुळून आले आणि तिला मोठा आनंद झाला. एक सोयरीक गोविंदासाठी तिच्या चुलत भावाचीच मुलगी होती आणि सोनूसाठी शांताबाईंनी त्यांच्या मावस भावाच्या मुलाची सोयरीक आणली. अर्थात त्यातही थोडेसे मग राजाच्या घरी गेल्यावर त्यांचे वाद झाले आणि त्याचा कार्यक्रम करायचं ठरवलं. आता कार्यक्रमही ज्या दिवशी ठरवला त्या दिवशी व्यवस्थित पार पडला. पण कार्यक्रमामध्ये दोन गोष्टी घडून आल्या. एक, अगदी कार्यक्रम सुरू व्हायच्या वेळेपर्यंत म्हणजे सकाळी सकाळी बारा एक वाजेपर्यंत वंदना सगळं करायला रत्नाबरोबर होती. सगळं सगळं केलं तिनं. रत्नाला काही विचारायची तिला गरज पडली नाही आणि तिचा हातही फार पटपट पटपट अशा गोष्टीत चालतो. पण त्या कार्यक्रमासाठी वंदना तर आली नाहीच, पण तिनं तिच्या नवऱ्याला सुद्धा येऊ दिलं नाही. हे जेव्हा कोणीतरी रत्नाला सांगितलं, सुचवलं, तेव्हा रत्नानं एका जणाला तिच्या घरी पाठवलं की काय काय झालं, काहून नाही आल्या. तर ज्याला पाठवलं तो परत आला आणि त्यानं सांगितलं की वंदना भाभी म्हणे तुम्ही तुमचं उरकून घ्या, माही वाट पाहू नका. अरे माही वाट पाहू नका म्हणजे रत्नाला हे अजब वाटलं. रत्ना उठली आणि तशा गडबडीतही ती वंदनाच्या घरी गेली. तिला पाहून वंदना म्हणली की हे पहा रत्ना, आता माही अडचण अशी आहे की मी झाली अक्करबोट्या राजूची आते बहीण. त्यानं माझ्यावर दाब आणला आणि त्यानं सांगितलं की याद राख, जर तू या कार्यक्रमामध्ये सहभागी होशील तर मा इतकं वाईट नाही. आता मला आड नाही ईर झाली, इकडून तू जाऊ तिकडून त्यो आत तो माम भाऊ, आता काय करू मग मी?
बरं आता त्याचं नाही ऐकलं तर मग लय भानगडी होतात मामागं, हं लय भानगडी वाढतात. तू तू तरी काही करणार नाहीस, तू मला समजून घेशील पण तो नाही समजून घेत. आणि म्हणून बाई मी हात जोडतो, तू तुहा कसंही भागून घे, त्या लेकराचं उरकवून घे. आणि नाईलाजानं रत्ना मग परत आली. पाहुणे रावणे कार्यक्रम झाल्यावर जेवले, पाहुणे जिकडे तिकडे गेलेही. आता शांताबाई निघणार, हम्म तर आणखी एक घटना घडली. शांताबाईची बहीण म्हणजे अक्करबोट्या राजूची बायको रत्नाच्या त्या मंडपाकडे येताना दिसली आणि तिच्या पाठीमागून एक गडी होता, त्याच्या हातात मोठीच्या मोठी सुटकेसही होती. शांताबाईनं आणि रत्नानं ते पाहून कपाळावर आठ्या पाडल्या. रत्ना म्हणाली, हां तुमची बहीण येऊन राहिली, काय काय झालं? शांताबाई काही बोलल्या नाही. शांताबाईच्या बहुतेक लक्षात आलं की काहीतरी प्रकार वेगळा आहे. अक्करबोटे राजूची बहीण, अक्करबोटे राजूची बायको जवळ आल्यावर तिनं विचारलं, शांताबाईने विचारलं की का गं काय झालं? काय नाही, महानवऱ्यानं घराच्या बाहेर काढून दिलं आणि सांगितलं की याच्या पुढं पाय घरात टाकायचा नाही. ठीक आहे, चाल, मी सांभाळतो तुला, तू काहीही त्याची चिंता करू नको आणि त्याला कसं सारखं करायचं ते मी पाहिन. मी उद्याच आपल्या अविनाशकडे जातो आणि त्याला को त्याला सगळ्या भानगडी सांगतो ह्या, हां, आणि त्याला लगेच केस टाकायला लावतो. झालं. अक्करबोटे राजूची बायको गाडीत बसली, तिची बॅग डिक्कीत पाठीमागून टाकली, शांताबाई बसल्या आणि रत्नानं हात जोडून त्यांना निरोप दिला. लग्न आणि विघ्न असं म्हणतात. आता लग्न पुढंच राहिलं, हां, आणि आधीचे विघ्न सुरू झाले. आता पुढं कसं होईल? थोडीशी चिंता वाटू लागली रत्नाला की हा माणूस फार खतरनाक आहे, अक्करबोटे राजू. वास्तविक त्यांना आपल्याला आधी मदत केली, ती कशी केली असेल देव जाणे, पण आता तो इतका का बदलला? मग आता काय झालं त्याला बदलायला? एकतर आपल्या सोनूची सोयरीक होता होता त्यानं मोडली, त्याच्यामुळं मोडली, एकाचे दोन लोकांना सांगितले. आणि आता शांताबाईंनी सोयरीक आणली म्हणून मग वंदनाला आखडून धरला आणि तिच्या बायकोलाही त्यानं शांताबाईबरोबर पाठवलं. हा माणूस काय करेल नेमकं काही सांगता येत नाही.
रत्नाला चिंता वाटू लागली. तरी जे काम होतं कार्यक्रम झाल्यानंतर आवरासावर करण्याचं, त्याच्यात ती गुंगून गेली आणि ती विसरली. दोन दिवस शाळेवर गेलीच नाही. तिसऱ्या दिवशी शाळेवर गेली आणि शाळेत गेल्या गेल्या कुलकर्णी सरांनी तिला म्हटलं, हो शांताबाई, एक गोष्ट तुम्हाला, हो रत्नाबाई, एक गोष्ट तुम्हाला सांगायची. तिनं विचारलं, काय? तुमच्या गावचा एक माणूस भेटला होता तुमच्या फाट्यावर. कोण? राजू नाव आहे म्हणे बुवा, अक्करबोट्या राजू. हो, काय असेल ते. काय म्हणे तो? तो म्हणे तुमच्या मुलीची जन्मतारीख किती आहे ते एका कागदावर लिहून द्या. आता खरं म्हणजे रत्ना नाही सोनूची किती जन्मतारीख आहे आणि अठरा वर्षे तिला कधी पूर्ण होतात याचा काही विचार केला नव्हता. पण ते बरं झालं ना, लग्न धरायचे त्याच्या आधी या माणसानं हुशारी आपल्याला सांगितली. आणि कुलकर्णी सरांना रत्नानं सांगितले की ठीक आहे, आपल्या बाबूजवळून लिहून न्या, सरांची सही घ्या त्याच्यावर आणि द्या त्याला कागद. तिनं मग या बाबतीत असं असं झालं म्हणून शांताबाईंना फोन केला. शांताबाई म्हणाल्या, बरं झालं आपण लग्नाच्या तारखा काढल्या नाही, नाहीतर दोन्हीकडचे पाहुणे आपल्याला म्हणत की नाही नाही तारखा काढू, तारखा पक्क्या करू. आता असं करू आपण, येत्या रविवारी दोन्हीकडच्या पाहुण्यांना आणि तुमच्याकडचे जे कोणी येणारे असतील तुमचे ते सगळेजण माझ्या घरी बोलवू वाड्यावर, आणि मग आपण एक सगळे एका मतानं एक तारीख ठरवू. अर्थात रत्नाला नकार द्यायची काही आवश्यकता नव्हती. ठरल्याप्रमाणे रविवारी पाहुणे आले, बैठक झाली. कोणी एक गावातलाच पंचांग पाहणारा माणूस होता, त्यालाही बोलवलं, त्याला तारखा पाहायला लावल्या. त्यानं एप्रिलमध्ये फक्त एकच तारीख आहे असं सांगितलं आणि तीही संध्याकाळची आहे आणि तीही शाळेसाठी अडचणीची होती. म्हणजे मुलांच्या परीक्षा त्यावेळेस बाकीच्या मुलांच्या, म्हणजे मॅट्रिकचा वर्ग सोडून बाकीच्या मुलांच्या परीक्षा त्यावेळेस येणाऱ्या होत्या. पण त्याच्यामुळे थोडासा पुढचा महिना मेमध्ये, तर मेमधली तेरा तारीख त्यानं मात्र अशी सांगितली की ही पूर्ण दिवसभर तारीख आहे आणि तुम्हाला दोन्ही लग्न ह्याच्यामध्ये व्यवस्थित लावता येते. माझा तेरा तारीख दिवस कोणता, आणि लक्षात आलं मग वंदनाबाई शांताबाईंच्या शांताबाईंच्या लक्षात आलं, कॅलेंडर पाहिलं त्यांनी की तेराच्या आदल्या दिवशी तेरा तारखेला आणि दुसऱ्या दिवशी असे तीन दिवस सलग सुट्टी आहेत. आणि मग त्यांनी एक विचार सांगितलं रत्नाला की आपण असं करू, आपण लग्नच आपल्या शाळेमध्ये लावू, तीन दिवस सुट्ट्या आहेत ना, मस्त लग्न होऊन जाते, आपलं काहीही अडचण शाळेला येणार नाही आणि कुठलीही बाकीची अडचण येणार नाही तुम्हाला. आपले मॅट्रिक बारावीचे मुलं, अकरावीचे मुलं वाढायलासुद्धा तयार असतात, बाकीचे सर लोक सगळे तुम्हाला मदत करतील, तुमची भावकी जी काय आहे येण्यासारखी ती आहेच. पण रत्नाच्या चुलत भावानं म्हटलं की काही गरज पडणार नाही तुमच्या वाढायला बाकीच्या पोरांची वगैरे, आमचीच माणसं, मी इतके गावातले भरपूर पोरं आणतो की सगळे ते पोरं ते सगळं करतील. आणि अशा पद्धतीनं मग ती लग्नाची तारीख पक्की झाली. तोपर्यंत मग कुठलीही अडचण आली नाही आणि रत्नाच्या सुदैवाने तिच्या दोन्ही मुलांची लग्न त्या तारखेला सुखरूपपणे पार पडली. फक्त दुःख एकच होतं तिला की वंदना, तिचा नवरा, तिचे लेकरं तिच्या या कोणत्याच सोहळ्यात सहभागी झालेले नव्हते. लग्न झाल्यापासून आत्तापर्यंत वंदनानं तिची खऱ्या अर्थानं पाठराखण केली, खऱ्या अर्थानं केली आणि आज ती वंदना तिला पारखी झाली. हे तिच्या आयुष्यातलं फार मोठं नुकसान होतं. यापुढे आता तिला अशा काही अडचणीच्या प्रसंगी एकटीलाच झगडावं लागणार आहे.
एकटीलाच हिमतीनं उभं राहावं लागणार आहे, कारण हा आक्करबोट्या राजू तिच्या पक्का राशीला बसलेला आहे. मित्रांनो, या व्हिडिओला लाईक द्या, कॉमेंट्स करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. पुन्हा पुढचा व्हिडिओ घेऊ पुढच्या शुक्रवारी.